हा आपला मठ आहे इथे आणि हे दोघं जे आहेत हे आपले खास माऊलीच आहेत आपले. हे तर पहिल्या दिवसापासून आपल्या सोबत आहे आणि हे दोघं पण जोडीदार आहे. आता आम्ही तिघही जोडीदार आहे. कसं वाटतं तुम्हाला पंढरपूरला?
एकदम मग असं वाटतं द दरवर्षी येत राहावं असं वाटतं.
हा ना, तुम्हाला कसं वाटतंय?
हो. हो, छान छान वाटतंय.
एकदम मस्त. मी पण सात आठ वर्ष झाले येतो.
हे आम हां.
हा,
आणि आमचे स गुरु आहेत असंच म्हणायला लागेल.
गुरुजी महाराज.
तुम्हाला कसं वाटतं येऊन?
व्यवस्थित वारी काही त्रास नाही झाला.
हा, एकदम
व्यवस्थित बंदोबस्त केला होता लोकांनी, त्यामुळे काही त्रास झाला नाही मला. जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
रामकृष्ण.
शुभ सकाळ, जय श्रीराम, जय शिवराय. आणि आजची दिवसाची सुरुवात आपले चंद्रभागामध्ये आंघोळ करून झाली आणि थोड्याच वेळात आपली दिंडी येईल. म्हणजे आता आठ वाजलेत, एक नऊ साडेनऊ पर्यंत येईल, एक दीड तासात. सो दिंडी आल्यावर आपण एकदा परत चंद्रभागेच्या इथं जाऊया किनारी. आणि आत्ता पण खूप गर्दी आहे इथं, जर तुम्ही बघितलं मागे तर खूप गर्दी आहे इथे आणि हळूहळू ही गर्दी वाढतच जाणार आहे आता इथून पुढे. आपली पालखी पंढरपूरला पोहोचली आज आत्ता जस्ट. आता इथे चंद्रभागेपाशी आहे. इथून आता एकदा स्नान होईल चंद्रभागामध्ये पादुकांच्या, चैतन्य महाराजांच्या पादुकांचं स्नान होईल इथे. इथं जर बघितलं तर आपले बैल ह्यांना पण आता एक आंघोळ घालते एकदा आणि आपले माऊलींचे पद आहेत त्यांना पण एकदा आंघोळ घालण्यात येईल इथे आतमध्ये.
राते स्रोते आणि पाहते आणि पाहते.
चतुर्विनोदी दुःखिते विनदी दुःखिते.
चतुर्विनोदे दुःखिते विनोदे दुःखिते.
स्वभावे पूर्ण ज्ञाते पूर्ण ज्ञाते.
तुहं भावे पूर्ण नाथे पूर्ण नाथे.
या सकळांचे विनवणी विनवणी.
या सकळाचे विनवणी विनवणी
या सकळांचे विनवणी विनवणी.
या सकळाचे विनवणी विनवणी.
करा
विठ्ठल स्मरण
विठ्ठल स्मरण, करा विठ्ठल स्मरण, विठ्ठल स्मरण.
करा विठ्ठल स्मरण विठ्ठल स्मरण करा विठ्ठल स्मरण विठ्ठल स्मरण. राम तुकासिया म्हणून चरणी मस्तक ठेविले आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती. स्वामी लोटांगण वंदले सकल डोळ्याने पाहिन रूप आलिंगन भावे वारे नमने राम विठ्ठल रखुमाई गोपाल विठ्ठल रखुमाई.
हे जीवावे अस
आयुष्मन्तादापरार्धात् पृथिव्यै समुद्रपर्यन्ताया एकरालिति तदप्यश्लोको विहितो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसनगृहे अवेक्षदस्य कामिप्रेर विश्वदेवाः समासदयति. मंत्रपुष्पांजलि समर्पयामि. सद्गुरु बाबाजी चैतन्यमहाराज की जय.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम,
देव तुकाराम, देव तुकाराम, देव तुकाराम, देव तुकाराम, देव तुकाराम, देव तुकाराम, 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 तुकाराम.
श्री अनंत.